तुमचं कौतुक वाटतंय मला की तुम्ही म्हणजे माझ्याकडे बाईटला बरेच जण आले, न्यूजवाले बरेच जण आले, पण ही प्रश्न तुम्ही मला पहिल्यांदा विचारला आणि खरंच मी आभार आहे आणि माझी इच्छा आहे ती सांगावा. खोटं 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 बोलायचं नाही. तुम्हारा वो कंसेप्ट बहुत अच्छा रहता है, तुम्हारा वीडियो मैं देखता हूँ, मेरे को बहुत अच्छा लगता है, लेकिन ये मुरुड गांव किधर है, ये किधर है मुरुड, मेरे को मालूम नहीं है. ये लातूर मालूम है, लेकिन मुरुड किधर है? चला नमस्कार मित्रांनो. अहो कुठून?
अंबाजोगाईहून.
अहो कुठून?
अंबाजोगाईहून.
अहो कुठून?
अंबाजोगाईहून.
थेट भैयाची भेट अंबाजोगाई. भैयासाहेब आपल्याकडे आले, आपल्यापाशी चिकन थाळी खाल्ली. भैयासाहेब क्वालिटी कशी आहे हो?
क्वालिटी नंबर 1.
क्वांटिटी कशी आहे हो?
नंबर 1.
अंबाजोगाई किती किलोमीटर आहे हो?
60 किलोमीटर.
खोट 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 बोलायचं नाही मित्रांनो, 60च किलोमीटर आहे. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा, सोशल मीडियाला धरा. सोशल मीडियामध्ये लय ताकद आहे बरं का मित्रांनो. खोट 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 बोलायचं नाही. पडायल्यात पावसाच्या सरी तरी भैयासाहेब अंबाजोगाईला काळजाच्या तुकड्याला घेऊन बसले नाहीत घरी, आले थेट जलपरी. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी.
जलपरी. चला जलपरी.
खोट कॉपी करायची नाही.
कोटे.
चला.
आत्ता जो आपण डायलॉग ऐकला तो डायलॉग सोशल मीडियावरती न ऐकलेला असा एकही माणूस नसेल असं सांगायचं, कारण सोशल मीडिया सध्या ह्या खव्याने गाजवलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्री असेल, हॉटेल तिरंगा असेल, आता त्याच्यानंतर शेजारील लातूर जिल्ह्यातील हॉटेल जलपरी, ह्या लोकांनी सध्या सोशल मीडियावर एक ट्रेंड आणलेला आहे. यांनी आपल्या कलेतून असेल किंवा आपल्या एक वेगळ्या शैलीतून आपला व्यवसाय जो आहे तो पुढे नेलेला आहे. आज आपल्यासोबत खास बातचीत करण्यासाठी आहेत हॉटेल जलपरीचे सर्वेसर्वा. आज आपण त्यांच्यासोबत गप्पागोष्टी करणार आहोत. मला सर्वप्रथम सांगा की आपण हे व्यवसायात कसे आले?
मित्रांनो, पहिल्यांदा तर माझं काही शिक्षण वगैरे जास्त नाही, माझं 10वी झालेले आहे. मी मत्स्य व्यवसाय करीत होतो माझ्या वडिलासोबत आणि मला एक भाऊ आहे, भावासोबत आम्ही तिघंजण मिळून मत्स्य व्यवसाय करायचा म्हणून आपल्या हॉटेलचं नाव जलपरी आहे. सुरुवातीला 3 वर्षापूर्वी हॉटेल टाकायचं ठरलं. हॉटेल टाकल्याच्या नंतर जवळपास आपल्याला फक्त धाराशिव जिल्ह्यातलं, लातूर जिल्ह्यातलं आणि बीड जिल्ह्यातलं एवढंच कस्टमर होतं, ग्रामीणचं काय कस्टमर होतं. पर समजा एक 8-9 महिन्यापूर्वी समजा म्हणलं आपण सोशल मीडिया धरावा, सरळ कन्सेप्ट काढत गेलो आणि सुरुवात होत गेली सोशल मीडियामुळे.
ह्या डायलॉग कसा सुचला? खोटं किंवा चला जलपरी हे सुचलं कसं नेमकं?
मी सरळ बोलत गेलो, काय असं काय डोक्यात नव्हतं. एका दिवशी पाऊस पडायला होता, दोन तीन मुलं भिजत आले. मग माझ्या डोक्यात अशी सरळ आयडिया आली की बाबा पडायल्यात पावसाच्या सरी, तरी भैयासाहेब बसले नाहीत घरी, आले थेट जलपरी. सरळ बोलत गेलो, व्हायरल होत गेलं. काय असं काय प्लॅन वगैरे नव्हता सर.
आणि हे कॉपी कॉपी करायचे नाही हे.
हां, कॉपी करायची नाही म्हणजे माझा कन्सेप्ट कसा होता, लोक कापलेले बकरे दाखवत होते, पुन्हा लटकवलेले दाखवायचे, तर मी जिवंत बकरे दाखवायचो आणि एक एक मिनिटाचा किंवा अर्धा मिनिटाचा किंवा 1.5 मिनिटाचा एक छोटी रील्स पिक्चर सिस्टम तयार करत गेलो. मजाकमध्ये रुमाल टाकणे किंवा टोपी काढणे, ही इकडे इकडे बोलणे, ही थोडं वेगळं करत गेलो. ती लोकायला आवडत गेलं. काही दुसरा काय प्लॅन वगैरे नव्हता.
आता लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे? सोशल मीडियावर आपल्याला भरपूर फॉलो करणारे असे लोक आहेत आणि ते कुठून कुठून आपल्याकडे जेवणासाठी येतात, काय रिस्पॉन्स कसा आहे?
आज सर तुम्हाला खोटं सांगत नाही, आपला डायलॉगच आहे, खोटं बोलायचं नाही. सर, मला गोव्याहून, गुजरातहून मला लांबून लांबून कॉल येतात. त्यांचं येणं होईल अगर नाही होईल, पर ती मला हिंदीत बोलतात, भाई तुम्हारा वो कंसेप्ट बहुत अच्छा रहता है, तुम्हारा वीडियो मैं देखता हूँ, मेरे को बहुत अच्छा लगता है, लेकिन ये मुरुड गांव किधर है, ये किधर है मुरुड, मेरे को मालूम नहीं है, ये लातूर मालूम है लेकिन मुरुड किधर है.
बर
मग मी त्यांना सांगत असतो, मला काय एवढी हिंदी बी जमत नाही, त्या आपल्या आपल्या भाषेत मुरुड लातूर शहर में थोडा साईट एक 35 किलोमीटर ऐसा असं बोलत असतो त्यांना.
बर. आपल्या जेवणाची खास वैशिष्ट्य आणि काय म्हणजे फेमस असं काय इथल्या लोकांना आवडणार असं?
महत्त्वाचं तर माझ्याकडं सगळ्यात फेमस म्हणलं तर आता बकरे दाखवल्यामुळं, चुलीवर शिजवल्यामुळं बकरे तर 4-5 बकरे लागतातच, पर कोंबड्याची इतकी क्वांटिटी जाती सर की जवळपास 500, 600, 700. मी गेल्या मंगळवारी सर 800 पक्षाचा आकडा पार केला. 800 पक्षाचा म्हणजे 800 कोंबडे मी विकले गेले.
सध्या आपल्या हॉटेलवरती किती असे लोक काम करतात आणि त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिले, असे किती लोक आहेत?
आज सर माझ्यापाशी 5 लेडीज आणि आम्ही सगळे 28 जण मुलं, म्हणजे मी एक 29वा, मी बी त्यांच्यातच मोफत असतो मला, कारण की मी आज जी काय आहे ती माझ्या स्टाफमुळं आहे.
बर. काय असं एखादा एक किस्सा सांगाल का की कायमस्वरूपी आठवणीत राहिला असा इथे आलेल्या कस्टमरचा असेल किंवा ग्राहकांचा काय एक खास आठवण?
नाही नाही, मला माझ्यापाशी कसं आहे सर, माझ्यापाशी प्रत्येक कस्टमर आला बघा, आता देखील माझा गळा बसलेला आहे. मी आता मला सांगा, माणूस आता 50 किलोमीटर, 150-200 किलोमीटरहून माणसं येतात, कुणासाठी येतात किंवा कुठं जेवण भेटत नाही का मला सांगा?
बरोबर.
जेवण हजार ठिकाणी, पर ती वाक्य जे आपले आहेत का, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, अहो कुठून ही वाक्य शिल्पकार कोण आहे किंवा त्याच्यासोबत एक आपली सेल्फी झाली पाहिजे मित्राला दाखवण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी बरेच लांबून लोक येतात.
हो हो.
माझा गळा बसला, मी कुणाला सर नाही म्हणत नाही.
बर.
तुम्ही बराच वेळ झाला इथं आहोत, मी कुणाला तरी नाही म्हणले का तुम्हाला माहिती आहे. मी माझ्याच्यानं होईल तेवढं मी जी आपला जवान वर्ग येते किंवा आजोबा येऊ द्या, मी सगळ्या संग शेअर करतो माझे डायलॉग सगळे.
सध्या जो म्हणजे महाराष्ट्रात एक तरुण उद्योजक असतील किंवा जे व्यवसायात येऊ पाहत असतील त्यांना आपण एक काय मेसेज द्याल?
महत्त्वाचं तर सर खरंच ही प्रश्न महत्त्वाचा आहे. खरंच तुमचं कौतुक वाटतंय मला की तुम्ही म्हणजे माझ्याकडे बाईटला बरेच जण आले, न्यूजवाले बरेच जण आले, पण ही प्रश्न तुम्ही मला पहिल्यांदा विचारला आणि खरंच मी आभारी आहे आणि माझी इच्छा आहे ती सांगावा. मी माझ्या गावरान भाषेत सांगतो मित्रांनो, कोणताही व्यवसाय असू द्या, तुमची चहाचं हॉटेल असू द्या, साधं चपलाचं दुकान असू द्या, कोणचंही तुम्ही वडापाव विकू द्या, अगर काही काही असू द्या मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियाला धरा. सोशल मीडियामध्ये इतकी ताकद आहे की नाही, खतरनाक ताकद आहे. तुमचा भाऊ जिवंत उदाहरण आहे. आणि तुम्हाला जर हॉटेल लाईनमध्ये जायचं असलं तर तुमची ताटं उचलायपासून ते पाक शेप जरी नसला तरी तुमची तिथं उभारायची तयारी, का हेल्पर नसला, वेटर नसला तरी तुमची उभारायची तयारी असली तर खरंच तुम्ही हॉटेल लाईनमध्ये सक्सेस होणार म्हणजे होणार. मी जिवंत उदाहरण आहे.
शिक्षण किती जरी असलं तरी मात्र सोशल मीडियाचा सदुपयोग करून व्यवसाय आपला बरोबरीत कसा न्यावा किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचायचं याचं जिवंत उदाहरण म्हणजे हॉटेल जलपरी. मी वैभव पारे, MH25 news, Dharashiv.